आपण आहोत मोबर बीचला. मोबर बीचचा आपण व्हिडिओ बनवतो. छान छान जेट्टी आणि समुद्र एकदम, पाणी एकदम स्वच्छ आहे. हिडन बीचमध्ये येतो. माणसं खूप कमी आहेत इथे. इथे तो नाकेबरोबर माणसं आहेत, माणसं नाही आहेत. निर्मनुष्य बीच आहे, हिडन बीच आहे, नो मॅन बीच आहे. बीचवरती माणसं खूप कमी आहेत. दोन जण स्विम करतायत समोर आणि दोन जण वॉक करत आहेत. मे बी एकाच फॅमिलीतले असतील. इकडे मासेमारी करणाऱ्यांचे टोपले आहेत इकडे. आणि ही बघा, ही नारळी बाग बघा, एकदम अशी लाईनीत नारळी बाग, सरळ अशी लाईन लाईनीत नारळी बाग आहे. हे लाईफ गार्ड आहे. दादा, तुम्ही लाईफ गार्ड आहे? लाईफ गार्ड आहे का? लाईफ गार्ड आहे तुम्ही? किती असता हे पूर्ण बीचवरती? असंच विचारतो, सहज सहज विचारतो.
हाँ, मतलब ऐसा नहीं.
मी पण गोव्याचाच आहे. ॲक्च्युली व्हिडिओ बनवतो आहे, चालेल ना? काय प्रॉब्लेम? फर्स्ट टाइम आलो ना इकडे. हिडन बीच आहे ना? हिडन बीच आहे ना हा? जास्त लोक नाही आहेत ना?